आहे. तत्पूर्वी पुढल्या वर्षासाठी आज दोन लाख एकावन्न हजार Kushti त्याने दिलेले आहे. पुढल्या वर्षी दोन लाख एकावन्न हजार दोन कुस्त्या त्यांनी देणार देणार आहेत.
टाळ्या करा.
गावकरी मंडळी, पुढल्या वर्षी या भावाच्या दोन कुस्त्या आहेत, दोन.
पुढल्या पुढल्या वर्षी पुढल्या वर्षीची
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दातृत्वान मंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या करा.
घोषणा करताना सांगितलं, पुढल्या वर्षी दोन कुस्त्या जोडतो म्हणून सांगितलं. एकदा टाळा तर करा की मंडळी, सत्पात्री दान मग पुण्य.
हलगीवाले जाग्यावर कंटका वाजवायचा, हलगीवाले जाग्यावर कंटका मारायचा, हलगीवाले जाग्यावर कात्रा मारायचा.
संदीप पटाला लागण्याचा प्रयत्न होता.
आणि
दादा शेळके दोन हजार दोन हजार पंचवीस चा अधिवेशन या पोरांना गाजवलं.
तिकडं हादीची तब्येत बघा, हादीची.
महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घालणारा पलवान म्हणजे दादा शेळके आहे. आणि हा इराणचा पलवान गतवर्षी मंजित खात्री बरोबर लढला होता. फार कष्टाळू आणि मेहनती पोरगा. या पोराचं दर्शन महाराष्ट्रात दुर्मिळ घडतं. कितीतरी दिवसानंतर व आज एक वर्ष पूर्ण झाले. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस ला मार्च महिन्यात याच मातीमध्ये याच ठिकाणी लढला होता आणि त्यानंतर एक वर्षानंतर महाराष्ट्र दर्शन झालं.
संदीप मोठे कुस्ती करा पैलवान, आपण या महाराष्ट्रातील एक स्टार पैलवान आहे. कुस्ती करा, अनेक प्रेक्षकांच्या नजरा आपल्याकडे लागलेल्या आहेत.
आता एक नंबरचे पलवान मंजीत खात्रे आणि सिकंदर शेख. चला, ही कुस्ती कैलासवासी जगन्नाथ पांडुरंग बागल यांच्या स्मरणार्थ श्री संतोष बागल सेठ व सन्मानाने अशोक विष्णू बागल सेठ, श्री अंबिका रिफायनरी गुजरात यांच्या वतीनं तीन लाख एकावन्न हजार रुपये नावावरती कुस्ती आहे.
या गावचे एक एकेकाचे नामांकित पैलवान सन्माननीय मारुती पाटोळे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
हो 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 संदीप मोठेनं पकड मजबूत केलेला आहे इराणच्या पैलवानाची. आता तुम्ही मस्त मराठीत बोलत असाल पण त्याला कळाय नका का त्याची इराणी भाषा तुम्ही मराठीत बोलणार, काय इंग्लिश मध्ये येत असलं तरच काय बोलायचं त्याच्यावर.
इराण विरुद्ध भारत असा कुस्तीचा महामुकाबला सुरू आहे.
आ आ इराण आणि भारतचा संबंध हे चांगला आहे. तर आज पेट्रोल डिझेल जे क्रूड ऑइल येत आहे ना, ती इराणवरनच येत या. भारतातनं पाणी तिकडे ट्रान्सफर होत. भारताचं पाणी किती चळदार आहे बघा.
पण पेट्रोल डिझेल पेक्षा पाण्याला किंमत जास्त आहे, कारण पाणी जीवनावश्यक वस्तू आहे.
पलीकडं दादा दादा
पेट्रोल नसलं तर इलेक्ट्रिक वरच्या गाड्या आलेल्या आहेत सर. आता
आणि इराणी पलवान चौदंडी गर्दन केस पंजे की पकड. सिकंदर शेख चला मैदानावरती या. मंजीत खात्री मैदानावरती या.
पैलवान मंजीत खत्री लंगोट कसके मैदान पे आ जाइए. पैलवान मंजीत खत्री, पैलवान सिकंदर शेख, मंजीत खत्री आलेले आहेत.
आ गया.
आपण तयारी करून आखाड्यावरती या.
काय का म्हणना, मानलं बरं का कातर खटावकरांना. आज एका छोट्याशा गावात छोट्याशा मध्ये
महाराष्ट्र केसरीचं मिनी अधिवेशन आज या कात्रेश्वराच्या भूमीत संपन्न होत आहे असं वाटायला लागलेलं आहे. महाराष्ट्र केसरीचं मिनी अधिवेशन
दादा दादा शेळके काय लढा लागला बघा. एक घातकी पलवान आहे, धोकेदायक पलवान आहे. ओहो, आणि
आणि पंचाचा निर्णय अंतिम, पंचाचा निर्णय अंतिम,
पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय, पंच आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अर्जुन आवाड काका पवार यांचे पट्टी विजय झाले. आता पंच तगडे लाल पंचायत अर्जुन पाटील पंचायत, बाहेर ना कोणी बोलू नका.
पंचाचा निर्णय अंतिम असेल.
अर्जुन पाटील त्या कुस्तीला पंचायत, ऑल इंडिया चॅम्पियन अर्जुन पाटील त्या कुस्तीला पंचायत. आणि दादा आणि इराणी पलवान एकमेकाचा हात वरती करतात. कुस्तीत कोस्ती आणि दोस्तीत दोस्ती. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. ओ जंगल में बहुत से पेड़ है भी चंदन जैसे नहीं, जग में बहुत से खेल है पण कुस्ती जैसे नहीं है.
चला सिकंदर शेख आतमध्ये चला. मंजीत खत्री अंदर चले. मंजीत खत्री, मंजीत खत्री अंदर चलिए. सिकंदर शेख आखाड्यामध्ये या. पंचांचा निर्णय.
डाव ही दुधारी शस्त्र आहे. डाव चालवणारा अत्यंत हुशार लागतो. बॅक थ्रो बॅक चालतो ज्याला म्हटलं जातं, अशा डावा.